लोकसभा निवडणुकीत विरोधकांनी मान, फलटण, माळशिरस हे मतदारसंघ टार्गेट केले. या ठिकाणी साम दाम सर्व ताकद वापरून मोठं मताधिक्य घ्यायचा त्यांचा प्लॅन होता. पण यावेळी त्यांचा करेक्ट कार्यक्रम करायचा हे जनतेनंच ठरवलं होतं आणि तो त्यांनी करून दाखवला. मान खटाव मतदारसंघात शेखर गोरेंनी माझ्यासाठी एकट्यानं स्वतंत्र यंत्रणा राबवत अनेक सभा घेत विजयात सिंहाचा वाटा उचललाय, असा विश्वास माढ्याचे खासदार dhairyasheel mohite patil यांनी व्यक्त केला. कुळकजाई तालुका मान येथील आर्यन फार्म हाऊसवर मतदारांच्या आभार मेळाव्यात खासदार मोहिते पाटील बोलत होते. मोहिते पाटील म्हणाले की आता आपले लक्ष विधानसभा असून शरद पवार, राहुल गांधी, उद्धव ठाकरे या तिघांच्या विचारांचा आमदार आपल्याला द्यायचा आहे. यासाठी महाविकास आघाडीतील सर्वांना एकत्र येत मोळी बांधणं गरजेचं आहे. उमेदवार कोण असेल हे आताच बोलणं योग्य नाही, पण तुम्ही निश्चित राहा, आमदार महाविकास आघाडीचाच असेल. मला आपण मतदान करून दिल्लीत काम करण्याची संधी दिली त्याबद्दल मी मान खटावच्या जनतेचे आभार मानतो. शेखर भाऊंनी मोठा राजकीय संघर्ष केला असून यापुढे त्यांना आम्ही योग्य दिशेने नेणार आहे. तुम्ही काळजी करू नका, तुमच्या हक्काचा खासदार आहे. कधीही भेटा, फोन करा, कामं सांगा, मी रात्रंदिवस तुमच्या सेवेसाठी तत्पर असणार असल्याचंही मोहिते पाटलांनी स्पष्ट केलं. मान खटाव मतदारसंघात निवडणुकीदरम्यान तेरा सभा घेतल्या असल्याचं शेखर गोरे म्हणाले. त्यात त्यांना कार्यकर्ते म्हणत होते, भाऊ आपल्या सभांना कुणीच मोठा नेता नाही, उमेदवार भैया नाहीत. मी त्यांना एकच सांगत होतो, भैया म्हणजे मीच उमेदवार आहे असं समजून कामाला लागा. एका बाजूने आपण तर दुसऱ्या बाजूने प्रभाकर देशमुख, अनिल देसाई, अभयदादा जगताप, रणजितसिंह देशमुख आदींनी आपल्या परीनं प्रचार यंत्रणा राबवली होती, असंही त्यांनी यावेळी स्पष्ट केलं.